तुम्ही कुठून आले आहे?
वैजापूर खंडाळ्याहून आलो.
हा दादा, किती आवक झाली आता?
आवक तर 3000 3500 गोणीची आवक दिसू राहिली.
दादा, कोणत्याकडे आहे गाडी तुमची?
गायके ट्रेडिंग कंपनी, 8 नंबर गाळा आहे बाबा.
माल गेले व्यवस्थित विकता का दादा ते?
हो, व्यवस्थित विकता.
हो का? दादा, तुम्ही कुठून आलेले?
शिवर.
शिवरवरून.
शिवर बंगला.
आवक किती दादा तुमच्याकडं?
आवक चांगली, भरपूर आवक आहे.
भरपूर आवक आहे. बाजार भाव काय जातील दादा तरी पण?
तरी 3000 विकायला पाहिजे आज अंदाज.
3000, 3000. दादा, तुम्ही कुठून आले दादा?
खंडाळा.
खंडाळा. तर कोणत्याकडे आले दादा तुम्ही?
हं?
कोणत्याकडे आले?
गायके ट्रेडिंग कंपनी.
तर बघू शकता मित्रांनो, गायके ट्रेडिंग कंपनी इथं भरपूर आवक झालेली आहे आज. आज तुम्ही इकडं बघा, आवक भरपूर झाली.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया छत्रपती संभाजीनगर जाधव मंडी कांद्याची आवक फार वाढलेली आहे. बाजार झालेले होते 3000 3300 3500पर्यंत. आज 5-6 रुपयांना बाजार तुटलेले आहे. आज 25, 26, 24 रुपये असे सुपर माल विकलेले आहे. आता बघू शकता मित्रांनो, फार मोठे बाजार भाव कमी झालेले आहे. आता आवक एवढी आवक झालेली आहे की एका एका दुकानावरती 8-8, 9-900 डाग आहे. म्हणजे पुऱ्या मार्केटमध्ये 10,000 ते 10,500 गोणी येऊ लाग.